गुरु तेग बहादुर सिंह यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी महोत्सवानिमित्त पुण्यात चित्ररथाचे स्वागत. गुरु तेग बहादुर यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीद महोत्सवानिमित्त त्यांच्या जीवनचरित्रावर आधारित चित्ररथाचे आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ परिसरात उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. हा चित्ररथ नुकताच पाषाण इथं दाखल झाला असून विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी साडे अकरा वाजता पाषाण येथील भैरवनाथ मंदिर वस्ती इथं चित्ररथासमोर कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर सूस रोडवरील साई चौक इथं रथ थांबवून नागरिकांना दर्शनाची संधी देण्यात आली. लमानतांडा पाषाण बाधित वस्ती इथं सुमारे तीन तास चित्ररथ थांबवण्यात आला. या ठिकाणी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. तसेच परिसरातील चौकांमध्ये रथ लावून हिंद दी चादर कार्यक्रमाच्या अनुषंगानं जनजागृती करण्यात आली. यानंतर औंध येथील जिजामाता चौक, परिहार चौक, औंध गुरुद्वारा, नीलकंठेश्वर मंदिर तसेच छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथं रथ लावून कार्यक्रम पार पडला. खडकी इथं मुख्य बाजारपेठ, शिवाजी महाराज स्मारक व खडकी गुरुद्वारा इथंही चित्ररथासमोर विविध धार्मिक व प्रेरणादायी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. याप्रसंगी गणेशजी कलापुरे, विशालजी मेघावत, संदीप तुपे, औंध गुरुद्वाराचे विश्वस्त पपिंदर सिंग मान, औंध गुरुद्वाराचे पुजारी बाबाजी सिंग, खडकी गुरुद्वारा गुरुसिंह सभा येथील मनमोहन सिंग ज्ञानीजी, बोपोडी संयोजक अक्षयजी मुरडे, अक्षय भेगडे आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.